Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्गावरील खातिवली येथील सुप्रसिद्ध एकमेव ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती व विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. आनंद, प्रेम आणि आठवणींचं सुंदर मिलन, सवाई बँक्वेट हॉल. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूरच्या युवा संकल्प सेनेने राबवले स्वच्छता अभियान. भारंगी नदी उद्यान परिसर केला चकाचक. युवा संकल्प सेना शहापूर यांनी केलेल्या संकल्पानुसार रविवारी सकाळी 9 वाजता भारंगी नदी उद्यान परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. हा परिसर कळंबे बोरशेती ग्रामपंचायत हद्दीत येत असून शहापूर शहरात प्रवेश करताना प्रवेशद्वाराच्या बाजूला असलेल्या वर्षानुवर्षे साचलेला कचरा युवा संकल्प सेनेच्या स्वयंसेवकांनी एकत्रितपणे उचलून परिसर स्वच्छ केला. या पर्यावरणपूरक उपक्रमासाठी आपला माणूस संतोष शिंदे यांनी स्वच्छतेसाठी लागणारे साहित्य स्वतः उपलब्ध करून दिले. तरुणांनी राबवलेले हे स्वच्छता अभियान बघून सकाळी फिरायला येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांनी स्वयंसेवकांचे कौतुक केले व तरुणांना प्रोत्साहन देण्यासाठी ज्येष्ठ नागरिक मोहन कालिया व अर्जुन बाबा यांनी पाणी व अल्प उपहाराची व्यवस्था केली. हे अभियान सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत राबविण्यात आले. जमा झालेला सर्व कचरा कळंबे बोरशेती ग्रुप ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी घंटागाडीच्या सहाय्याने वाहून नेले.
नमस्कार शहापूरकर, आपलं शहापूर स्वच्छ करायचं असेल तर स्वच्छता राखणे व सांडपाण्याची योग्य व्यवस्था करणे ही प्रशासनाची जबाबदारी असली तरी आपण नागरिक म्हणून ही जबाबदारी उचलणे गरजेचे आहे. स्वच्छता राखण्यासाठी आपण एक पुढाकार घेतला तर प्रशासनाने जर कचरा टाकण्यास मनाई असे बॅनर, तसेच मद्यपान करणाऱ्यांवर कडक कारवाई, सांडपाण्याची योग्य व्यवस्था करण्यासाठी जर प्रशासनाने पुढाकार घेतला तर नक्कीच आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. स्वच्छ शहापूर ही एक मोहीम नसून आपली जबाबदारी आहे, असा आम्हा युवा संकल्प शहापूरतर्फे सर्व नागरिकांना आवाहन आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.